बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात मी सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काय नगरसेवक काय पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपल्याला बोलवलेला आहे नेमकं आपल्या वडल्यापासून जनता दल होती या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चाचा चालासेोलावार मोशनरी साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता कुठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता कोण कौं कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाचे विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता दलाची सत्ता होती इथं कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये दे, देवीगौडाचे चिरंजीव कुमार स्वामी यांनी सत्तेपोटी जनतालची आघाडी आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व चाचा सर वडील रोलार साहेब सर्वजण हे त्यांना विचारसरी मान्य नसून जनता द्रकरा कर्नाटक मध्ये कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनतेला राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या देगलूर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंत जी वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची हा सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होती कमी होईल चालेल पण सर्व जाती धर्मातील लोक गोविंदाने गो राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सेक्युलिझमसाठी तेव्हा त्या निलमार साहेब त्यांचा गुरु निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनता अटॅच झाल्यावर सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राहू शकतात समाजात विचार लोक त्यांच्यासोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर व्हाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मतां मतांचं गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही वोट डिवाइड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्म राजकारण करतात दण धन धाणगी लोक आहेत त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणं फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आलेवाले अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जा प्रवेश हमारे हिसाब से एक 31 माजी नगर सेवक है चार माजी नगर अध्यक्ष है पंचायत समिति सभापति है माजी पंचायत समिति सदस्य है कुछ माजी सरपंच है कुछ करण सरपंच है और कुछ अजित पवार हैं, कुछ भाजपा के लोग हमारे इसमें आने वाले हैं, एक बड़े पैमाने तो कार्यक्रम होगा है, चार नगर अध्यक्ष अट्ठावी तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही याच्यामध्ये पण आता म्हणाला की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत सोबत इथे आहेच नाही या ठिकाणी जाती भेदाला मिळते किंवा विचार झाला नाही असं म्हणता येईल महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा पाटील स्टेटमेंट गेलं तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं की भाजप सोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली चालतं आम्ही युती करायला तयार आहे की तुम्ही सर्वजण ऐकले याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरबासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंदाने गाव कसं चालवता येईल त्या उद्देशाने चाललेला आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्षप्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळी ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धारा साहेब बसून तनवीर गाजी साहेब बसून दिलावर साहेब जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करणार आहोत आम्ही आम्ही का राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमचे पण ह्यांचा वारसा सोड राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही आहे की अविनाथ टिलंबर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी उमेदवार नाही म्हणून त्यांनी प्रवेश करतात काय म्हणलं काही जणांचं म्हणणं आहे की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदा म्हणून अविनाथ कसा आहे विरोध काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधी भावंड बोलतात त्यांनी

अजित पवार गटामध्ये सुद्धा दुसरी कुठेतरी ऐकवायची म्हणजे जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन ठिकाणी बंधूंनी प्रवेश घेतला होता पण ते एक ठिकाणी बंधू भाजपच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल नाही नाही तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होत आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित यावं आमचा काय विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत लोकांमध्ये जाऊन मत मागणार होत आमच्याकडं ग्राउंड लेवल काम करायला मोगला ज्यांना शेरशेडवर आहेत बालाजी रोहिलावर आहेत आमचं कुटुंब आहे भायजी सर आहेत आहेत तुशराम मामा आहेत कंदरगम मामा जे काय सगळे आहेत ते आम्ही गोरगरीब कुटुंबात आहलो आहोत आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्या उठू शकतो आम्हाला माझं चाल म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले की गाडीचे काजा वर करून जाहीर आहेत बघलं तर आम्हाला थांबा म्हणून आम्ही ग्राउंड लेव्हलचे काम करणार आहोत सगळे आमच्या आमची ताकदीन लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक अधिकार आहे मतदान मागण्याचा आम्ही लोकांच्या लोकांमध्ये गेलो लोकांचे काम केलो आम्ही डायरेक्ट निवडणूक आलो की तू आम्हाला संभावून असं नाही आम्ही पाच वर्ष राबलो आम्हाला माझा प्रसंग मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी हो त्यांना भेटतो करतो काम जितकं होईल ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागणार आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार मी काय म्हणलं सेक्युलरम सेक्युलरम ताकद डिवाइड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्र झालो होतो आमचं आमचं म्हणणं आहे की आम्हाला उमेदवार द्या उमेदवार देण्या गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलर मत डिवाइड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावाचं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणते लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही पण तुम्हाला सर्वच माहिती उमेदवार और आप तो आपके आप हमारे सब के आते आणि सत्ता येण्यासाठी गणित करण मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलर ची वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जाती धर्म राजकारण करतात तेन दन दा, दन, दा, दन, दानगी लोक आहेत त्या नसण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणे फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जाही हे प्रवेश हमारे से एक तीस माजी नगरसेवक आहे चार माजी नगराध्यक्ष आहे पंचायत समिती सभापती हे माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच आहे कुछ करंट सरपंच आहे गटी लोक भाजपा केसले कार्यक्रम होते अठ्ठावीस तारखेला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशर म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत इथे केली म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समाजतावादी विचारधारा नाही असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे बरोबर प्रताप पाटील स्टेटमेंट दिलेलं का तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं की भाजप सोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चालू जाते युती करायला तयार आहे तुम्ही सर्व ऐकलं त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरमासाठी काम केलेला आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्ह्या गोंदाने गाव कसं चालवते त्या त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मित्र ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिली वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्ष प्रवेश चालू आहे अजित पवार गटमध्ये पक्ष प्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळी ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो तनवीर काजी साहेब बसून निलमर साहेब बरोबर जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत होतो आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमचे पण ह्यांचा वारसा सोडून आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही काही जणांचा प्रश्न आहे एक काही जणांचं म्हणणं आहे की अविनाश शिंदंबर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी जातात काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्षपदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करत आहे चर्चा आहे त्यामुळे काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदाचं म्हणून अविनाश म्हणतात त्यांची बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधी भांडू बोलतात बाकी बाकीचे त्यांचे उत्तर आहे आम्ही जाहीर समिती देऊ आम्ही त्यांचं काय काँग्रेसकडून तुम्हीच नगराध्यक्षपदाचा राहणार का आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटीचे जे ठरवल ते अंतिम निर्णय होते आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुमठानकर या पत्रकार परिषद नाही काय कारण नाही शरद पोर गटाचं पत्रकार परिषद अच्छा ओके अजून कोणाला विचारत नाही आता विरोधी <coughs> काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा दुखी कुठेतरी ऐकवायची मध्ये जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु एक टेकाळे बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत जा आहेत तर तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला का। होईल नाही तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होता आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित द्यावं आमचा काय विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करावं लोकांमध्ये जाऊन मत मागणार बघा आमच्याकडं ग्राउंडवरला काम करायला मोगला आहे चिरशिवला राहील राहील आमचं कुटुंब आहे माझी मामा मामा जे काही सगळे आम्ही गोरगरीब कुटुंबात झालेलो आहोत आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्यावर परत ना माझं म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघली गाडीचा काचा वरी करून जाणार बघलं तर आम्हाला थांबावलं म्हणून आम्ही ग्राउंड काम करणार आहोत सगळे आमच्या आमची ताकदीन ताक, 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 ताक लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मतदार मागण्याचा आम्ही लोकांच्या लोकांमध्ये गेलो लोकांची कामं केलो कारण डायरेक्ट निवडणूक आलं तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या नाही आम्ही पाच वर्ष राबलो आम्हाला आता माझा प्रसंग मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा आहे मी चोवीस तास एका माणूस आहे मी चोवीस तास कोणी त्यांना भेटतो करतो कामा जितको करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान काँग्रेस पक्षाकडून जरा नव्याशी पक्ष मिळायला नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का मी काय म्हणलं सेक्युलरम सेक्युलरम ताकद डिवाइड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्र जातो आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या उमेदवार देणे गेले तर आम्ही सुख राहणार आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलर मत डिवाइड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सतत आलं तर गावाचं राजकारण काय होईल तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणती कोणती लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काय बोलायचं नाही मग तुम्हाला सर्वच माहिती काँग्रेस पार्टी आपको का उमेदवार बनाती है और आप अध्यक्ष पद पे के आते आपके पास क्या मुद्दे आम निवडणुकीमध्ये हमारे सब कमिटी भेट की घेरणा मागणी लक्ष्मीकांत पद्धमवार साहेबांचा हात पकडून आज एवढं सर्व काही मिळवलेलं आहे आणि लक्ष्मीकांत पद्मवार साहेबांच्या आकाश निधनानंतर पदमवार जेव्हा सत्तेमध्ये आले त्यांनी निलमार साहेबासोबत राहणाऱ्या प्रत्येक माणसाचे पंख छाटले हे सर्वपरी आहे ज्यामध्ये संजय मंगलार असतील राजा कांबळे असतील तर लक्ष्मीकांत पद्मवार यांच्या मनामध्ये निलमार साहेबांच्या कुटुंबाबद्दल एवढा द्वेष का आता मी सांगतो देंगलूरची जनता फार सुजान आहे फार हुशार आहे याचं चांगलं उत्तर जे देंगलुर मदारच देतील मी काय बोलणार नाही